So welcome you all, welcome you सगळ्यांचं पुन्हा एकदा सेकंड सेशनमध्ये, ज्याच्या आता आपण बोलणार आहोत our needs and the environment बद्दल आपण आज बोलणार आहोत. तो बघा, our needs and the environment म्हणजेच काय की आपल्या गरजा आणि पर्यावरण. तर बघा, हे कशाप्रमाणे एकमेकांवरती डिपेंडन्स आहे ते आपण बघून घेणार आहोत. प्लस आपल्या गरजा, आपला पर्यावरण किंवा आपला जो एन्व्हायरमेंट आहे कशाप्रमाणे कंप्लीट करत असतो ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, the food, water, clothes are the needs of all the people. We used a lot of things to meet these needs. Besides, we use the many means and the devices to purpose the studies, sports, hobbies and the entertainment. So बघा, what we do, आपल्याला भले भले आपले जे नीड्स असतील म्हणजे food, water, clothes are the needs, म्हणजे काय का म्हणजे काय की अन्न, वस्त्र अँड अन्न, पाणी अँड वस्त्र ह्या आपल्या सर्वांच्याच गरजा आहेत. त्यांना पूर्तता होण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टी वापरावे लागतात. म्हणजे आपल्याला बघा ते कंप्लीट करण्यासाठी beside we use the many means and the devices for the purpose of the studies and the sports, hobbies and entertainment. म्हणजे काय, त्याच्यामध्ये आपण बघा भलेही अन्न, पाणी आणि कपडे हे भलेही आपले नीड्स असतील, बेसिक नीड असतील, परंतु त्यासोबत सोबतच आपल्याला वेगवेगळे ज्या गोष्टी असतात, म्हणजे कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला एंटरटेनमेंट म्हणजे विरंगुळा, विरंगुळा आपण म्हणतो की किंवा त्याला आपण हां, ओके. त्याला आपण काय म्हणतो, मनोरंजन असं म्हणतो. ते हाऊसफुल असते, खेळकूद असतो किंवा त्यासोबतच आपला जो अभ्यास असतो, या अभ्यासासाठी आपण काय करतो, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपण वापरत असतो. जसं बघा, जसं आपण आता मोबाईल किंवा कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप अशा प्रकारचे जे गॅजेट्स आहेत, म्हणजे अशा प्रकारचे डिव्हाइसेस आहेत, अशा प्रकारचे जे मशीन आहेत, अशा प्रकारचे जे काही गोष्टी आहेत, ते वस्तू आपण वापरत आहोत, जेणेकरून आपण आपला अभ्यास पूर्ण करत आहोत. तर बघा, या प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे पूर्ण करण्यासाठी आपण काय करतो, म्हणजे आपल्या गरजा म्हणजे काय, बेसिकली आपण काय करतो, आपल्या गरजा म्हणजे फक्त अन्न, पाणी आणि क्लोथ्स हे सोडून जे काही आपल्या उरलेल्या जे गजरा आहे, सॉरी गरजा आहे, आपले नीड्स आहेत, ते आपण काय करतो, पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिव्हाइसेस किंवा वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टींचा आपण वापर करत असतो. तर बघा, we even stock up these things and they are we the stock and they will be available to us whenever we need them. म्हणजे आणि आपण काय करू शकतो, आपण या सगळ्या गोष्टींचा काय करू शकतो, साठा करून ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हाही त्या गोष्टी हव्या असेल तेव्हा आपण त्यांचा उपयोग हा करू शकतो. So all these things are obtained by using the materials in from the environment. म्हणजे बघा, हे सगळ्या गोष्टी भले आपण बघा, जसं आपण बघतो बेसिकली शिक्षणासाठी आपल्याला काय लागतं, शिक्षणासाठी आपल्याला पेपर लागतो. तर पेपर लिहायसाठी पेपर, वाचायसाठी पेपर, त्यासोबत आपल्याला पुस्तक सुद्धा पेपराचं बनलेलं आहे. प्लस आपला न्यूजपेपर आहे तो सुद्धा पेपराचाच बनलेला आहे, म्हणजे वर्तमानपत्र. तर हे सर्व पेपर बेसिकली बनतो कुठून, तर पेपर हा कोणाकडून बनतो, आपल्या ट्रीजपासून, लाकडापासून तो पेपर बनत असतो. And all the people in the world have the similar needs and the desire. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आपल्याला भले बघा हवा, पाणी, नंतर आपण बोलतो की कपडे, नंतर आपण बोलतो शिक्षणासाठी लागणारा वह्या, नंतर आपण बोलतो की गाडीमध्ये टाकण्यासाठी पेट्रोल वगैरे. तर या सगळ्या काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला कुठून भेटत असतात? या सगळ्या काही गोष्टी आपल्याला एन्व्हायर्नमेंटमधून म्हणजेच कोणामधून? पर्यावरणकडून भेटत असतात. As a result the environment is being degraded rapidly. म्हणजे ह्याच्यात काय की ह्याच कारणामुळे बघा काय होतं, आपण सतत, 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 सतत एन्व्हायर्नमेंटचा वापर करतो. आपण सतत, सतत, सतत पर्यावरणाचा वापर करतो आणि पर्यावरणाचा वापर करण्यामुळे काय होत आहे, पर्यावरणाचा जो स्रोत आहे किंवा पर्यावरणाचा जो सोर्स आहे किंवा पर्यावरणाकडे जे काही सामान आहे ते सगळं काय हळू-हळू, हळूहळू कमी होत आहे. बघा, फॉर एक्झाम्पल म्हणजे कसं, आता समजा की आपल्याकडे ₹10 आहेत, ओके, किंवा आपल्याकडे ₹10 आहेत किंवा 10 बनाना आहेत. तर 10 बनाना आहेत, तर 10 बनाना म्हणजे केळी, 10 बनाना आपण जर एकसाथ खाल्ले, 10 बनाना आपण एकसाथ खाल्ले किंवा बोलतो आपण रोज 2-2, 2-2 असे करून खाल्ले, तर ते काय होणार आहे, 5 दिवसामध्ये ते बनाना संपणारच आहे. हा बघा, भले जर आपण त्या 10 बनानाचे 11 किंवा 12 बनाने जर करत नाही, तर आपल्याला हे जे 5 दिवसामध्ये हे जे बनानेचे हे संपून जाणार आहे. तर बघा, अशाच गोष्टी असतात. म्हणजे हे सुद्धा सेम थिंग कसं असतं, एन्व्हायर्नमेंट सोबत असतं. जरा एखाद्या ठिकाणी जे काही सामान भेटत असेल, तर बघा एखाद्या ठिकाणी आपल्याला जे काही सामान भेटत असेल, तर ते सगळं सामान काय असतं, लिमिटेड असतं. ते काय सामान असतं, लिमिटेड असतं आणि जसं ते आपण संपवलं त्याच्यानंतर नंतर लिमिट सुद्धा म्हणजे ते जी गोष्ट आहे ती सुद्धा संपू शकते आणि पुन्हा ती गोष्ट बनण्यासाठी खूप मोठा कालावधी जातो. पुन्हा ती वस्तू बनण्यासाठी खूप मोठा कालावधी जात असतो. तर त्याला खूप मोठा असा काळ हा लागत असतो. ठीक आहे. त्याच्यामुळे आपण काय बोलतो, त्यांचे जे सोर्स आहेत ते काय होतात, डिग्रेड रॅपिडली. आता बघा पुढे काय म्हणतात ते, तर we need to aware that we ourselves are the part of the nature. If the balance of the nature is disturbed, it will be adversely affected the human beings too. म्हणजे बघा याच्यामध्ये काय सांगितलं, जर आपण म्हणजे जर आपण व्यवस्थित निसर्गाचा सांभाळ केला नाही, कारण बघा, कारण कसं आहे, माणूस हा सुद्धा निसर्गाचा भाग आहे. बघा, मागच्या आपण कालच आपण बोललो होतो, मागच्या सेशनमध्येच आपण बोललो होतो. काय बोललो होतो, की environment and we are the part of the environment. The environment not the part of us, we are the part of the environment. म्हणजे काय, मनुष्य हा सुद्धा निसर्गाचा एक तुकडा आहे, निसर्गाचा हा एक भाग आहे. भलेही निसर्ग खूप मोठा आहे आणि आपण सध्या निसर्गामध्ये काही बदलाव ते करू शकतो, परंतु आपण निसर्गाचा एक पार्ट आहे हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण आपल्याला हवे तसे बदल निसर्गामध्ये आपण करू शकत नाही. का? कारण जशाप्रमाणे जर आपण केलं तर काय होणार आहे, तर निसर्गाचा जो समतोल आहे तो बिघडू शकतो आणि जर निसर्गाचा समतोल बिघडला तर हे खूप धोकादायक आहे पूर्ण जीवनसृष्टीसाठी. म्हणजे पूर्ण जीवनसृष्टी आहे. पूर्ण जीवनसृष्टी म्हणजे काय, की भले त्याचा माणूस असो, भले त्याच्यात प्राणी असो किंवा झाडे असो किंवा पक्षी असो, हे तिघांना चौघांनाही काय होणार आहे, धोका निर्माण होणार आहे आणि जीवाचा धोका नक्कीच निर्माण होणार आहे. ठीक आहे. सो बघा, we need to take a step to prevent the degradation of the environment, and the steps should mainly include in using the means and we have the frugally recycling used articles. Such measures should be practiced sincerely by the each and every person. म्हणजे बघा, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, आपण जे आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पुन्हा पुन्हा आपण त्याचा वापरू शकतो. म्हणजे काय रिसायकलिंग करू शकतो आपण त्यांना, पुनर्नियोजन त्याला पुनर्नियोजन किंवा आपण त्याला काय बोलू शकतो, जेवढं शक्य असेल तेवढं तेवढं जास्तीत जास्त एखाद्या गोष्टीचा म्हणजे रॅश गोष्टीचा किंवा जास्तीत जसं पाणी आपण वाचवू शकतो, राइट? पाणी आपण वाचवू शकतो, वीज आपण वाचवू शकतो. त्यानंतर आपण काय करू शकतो, पेट्रोल वाचवू शकतो. ज्या ठिकाणी आपल्याला खरंच गाडीची गरज आहे तिथं गाडी वापरावी, अन्यथा आपण सायकल किंवा चालत जाऊन काय करू शकतो, पेट्रोल वाचवू शकतो. त्याच्यामुळे काय होणार आहे, एन्व्हायर्नमेंटला हा नक्कीच फायदा होणार आहे. आणि त्यासोबतच काय करणार पाहिजे, आपलं जे टाकाऊपासून टिकाऊ ही जे धोरणं आहेत, टाकाऊपासून टिकाऊ हे सुद्धा धोरणं आपल्याला वापरून काय केलं पाहिजे, हे सुद्धा वापरून आपल्याला निसर्गाचं रक्षण करायला आपल्याला गरज आहे, रक्षण आपल्याला करायला हवं. आणि let us resolve, तर let us resolve तर बघा आता आपण काय बघणार, आपल्याकडे काही काही पावलं आहेत, म्हणजे काही स्टेप्स आहेत ते आपण बघणार आहोत, की जेणेकरून आपण निसर्गाचं संवर्धन किंवा कन्झर्वेशन आपण करू शकतो. तर बघा, let's see आपण काय ते आपण बघूया. तर आपण काय करू शकतो, let us all ensure that no action on our part will be causes the pollution or causes the harm of the living things. Let us make all the possible effort for the conservation of the living thing. म्हणजे आता आपल्याला काय केलं पाहिजे, आता आपल्याला बघा आपल्या रोजच्या व्यवहारात कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होऊ देऊ नये आणि जीवनसृष्टीचे नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला पावले उचलले पाहिजे. म्हणजे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की सगळ्या प्रत्येक गोष्टीचा म्हणजे एका छोट्या छोट्या अंतरासाठी सुद्धा गाडी वापरण्याची गरज नाही. आपण काय करू शकतो, सायकल वापरू शकतो आणि त्यासोबतच आपण काय करू शकतो, चालत सुद्धा जाऊ शकतो, जेणेकरून आपला स्वतःचं शरीर सुद्धा ते व्यायाम होईल आणि प्लस प्रदूषणचे पण नुकसान होणार नाही, प्रदूषण पण होणार नाही आणि निसर्गाचं नुकसान होणार नाही आणि निसर्गाचं कन्झर्वेशन म्हणजे त्यांचं संवर्धन होऊ शकतो. तर let's get आता आपण बघूया काय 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 होणार आहे ते आपण बघू शकतो. जसं आपण बघितलं, पाणी आपण वाचवू शकतो, वीज आपण वाचवू शकतो, पेट्रोल वाचवू शकतो. त्यासोबत जे टाकाऊपासून आहे टिकाऊ म्हणजे सॉरी हा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू पुन्हा एकदा बनवून निसर्गामध्ये होणार निर्माण होणारा कचरा आहे, जो मानवनिर्मित कचरा आहे, तो आपण कमी करू शकतो. ठीक आहे. सो मॅन मेड जे वेस्टेज आहे that we called as the man made wastage that we can control.
Sir.
Yes, can may look at, yeah.
So here is the thing. So see, the global efforts for protection of the environment. तर आपण काय करतो, जागतिक काही जे हालचाल आहे, म्हणजे जागतिक काही गोष्टी आहेत जे आपण निसर्गाच्या संरक्षणासाठी काय जागतिक प्रयत्न करत आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय केलेलं आहे? The several projects are being implemented at the international level to maintain the balance in the nature. It is important to raise the awareness of people all over the world about the threat and to environmental balance. The many countries of the world are enacting the law that will help to prevent the pollution of air, water and soil. म्हणजे काय करतात, तर वेगवेगळ्या जगामध्ये, म्हणजे जगामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या देशांनी काय केले, वेगवेगळे कायदे बनवले की जेणेकरून हवा, पाणी आणि जमीन ह्यांचे काय होईल, पोल्युशन म्हणजे काय प्रदूषण हे कमी होण्यासाठी त्यांनी वेगवेगळे कायदे बनवले आहेत. म्हणजे बघा, म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल, जर आपण प्रदूषण जर वाढणार, म्हणजे हवा असेल किंवा पाणी असेल किंवा जमीन असेल, यांचं जर प्रदूषण वाढेल अशा प्रकारचे काही एक काम केलं की काही एक कृत्य केलंय की आपल्याला जेल होऊ शकते, आपल्याला तुरुंगामध्ये डांबू शकतात. अशा प्रकारचे काही लॉज वेगवेगळ्या देशामध्ये बनवण्यात आलेले आहेत. म्हणजे हे बघा, हे काय, हा विचार कसा जागतिक विचार म्हणजे प्रत्येक एका जगातील प्रत्येक एका देशाने ह्याच्यासाठी त्यासाठी ते पुढे आलेले आहेत आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कामं त्यांनी असे केलेले आहेत, म्हणजे वेगवेगळे कायदे त्यांनी बनवलेले आहेत. Efforting to maintain the biodiversity. Biodiversity म्हणजे काय, की जैवविविधता, जे जैवविविधता आहे ते जैवविविधता सांभाळण्यासाठी, टिकवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. तर बघा, कोणते कोणते प्रयत्न आहेत, तर बघा, सर्वात पहिले बायोडायव्हर्सिटी पार्क बनवलेला आहे. The area which reserve for the purpose of the protecting and conserving the biodiversity of the region is called the biodiversity park. In this park, the biodiversity is both preserved and studied. The people visiting such a park and enjoy the close to the nature, and this lead to more concern for the nature. म्हणजे काय केलंय की त्याने बायोडायव्हर्सिटी प्लांट म्हणजे काय, जैव विविध उद्याने, जैवविविधता उद्याने यांची निर्मिती केलेली आहे. म्हणजे त्या एरियामध्ये, ज्या एरियामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जीवाश्म भेटते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल्स, वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीज आणि वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेक्ट्स म्हणजे किडे, हे सगळे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे तिथं भेटत असेल, तो जो एरिया असतो किंवा तिथला जो सराउंडिंग पार्ट असतो, तो संपूर्ण एरिया, म्हणजे आता समजा की कल्याणमध्ये असा काही एरिया असेल किंवा जिथे जैवविविधता आढळत असेल, तर संपूर्ण कल्याणचा संपूर्ण एरिया तो काय करतात, उद्यान म्हणून घोषित करतात आणि जेणेकरून त्या गोष्टीतला उद्यान म्हणून घोषित करतात, म्हणजे जेणेकरून काय होणार, त्या उद्यानात त्या वातावरणाचा, त्या निसर्गाचा, तिथला जे फ्लोरा अँड फाउना, फ्लोरा अँड fauna म्हणजे काय, तिथले ॲनिमल्स, तिथले इन्सेक्ट्स, तिथले ट्रीज, तिथले फ्लॉवर्स किंवा तिथले लीव्हज, या सगळ्यांचं काय होणार आहे, संवर्धन होणार आहे. त्याच्यासाठी ते करून आणि प्लस त्याच्यामध्ये त्या बायोडायव्हर्सिटी प्लांटमध्ये काय होऊ शकतो, पार्कमध्ये आपण सुद्धा जाऊ शकतो आणि तिथले जे वेगळे जैवविविधता आहे, म्हणजे तिथे जे प्राणी आहेत, तिथे जे लोक प्राणी किंवा ट्रीज आहे त्यांचा आपण स्टडी करू शकतो आणि आपण त्यांना व्हिजिट सुद्धा करू शकतो, म्हणजे भेटू सुद्धा शकतो. ठीक आहे. सो आता आपण नेक्स्ट बघूया नॅशनल पार्क. नॅशनल पार्क म्हणजे काय, की some area which are the important for the protection and the conservation of the wildlife are reserved for them. For example, the Kaziranga National Park and Tadoba National Park. म्हणजे बघा, आपल्याला काय करायचं, नॅशनल पार्क म्हणजे राष्ट्रीय उद्यान आहे. काही एक एरिया असतो किंवा एखादा जो जंगलचा एखादा पार्ट आपण बोलू शकतो, तो काय म्हणून राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करून जातात. कारण त्या ठिकाणी आपल्याला प्राणी वगैरे ह्यांचं जतन करण्याची गरज असते, म्हणून ते तो जो एरिया आहे तो आपण काय करतो, राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करत असतो. बघा, त्याचं एक्झाम्पल आपल्याकडे बघा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तर बघा, वन्यजीव संरक्षण व संवर्धनासाठी करण्याच्या उद्देशाने काही महत्वाचे क्षेत्र राखून ठेवलेले असतात, त्यांना आपण राष्ट्रीय उद्यान असे म्हणू शकतो. आता पुढे आपल्याला काय, सँक्च्युरीज. पुढे आपल्याला काय, सँक्च्युरीज. सँक्च्युरीज म्हणजे काय, अभयारण्य. तर अभयारण्याचा अर्थ काय, तर बघा, the center certain forest area are reserved for the protection and the conservation of the particular animal and the plant. Such reserved area are called the sanctuaries. For example, the Radhanagari sanctuaries for the bison. तर बघा, त्यांनी काय केलं, तर बघा, आता ह्याच्यामध्ये जो आपण नॅशनल पार्क आणि अभयारण्य ह्याच्यात उद्देश एकच आहे, परंतु कसं बघा, अभयारण्यामध्ये काय होतं, अभयारण्यामध्ये एका विशिष्ट प्राण्याचं किंवा वनस्पतीचं संरक्षण व्हावे व संवर्धन व्हावे यासाठी ते एखादं वन क्षेत्र राखीव ठेवण्यात जातं. म्हणजे काय असतं, राष्ट्रीय उद्यानामध्ये काय फरक आहे आणि म्हणजे नॅशनल पार्क मध्ये काय डिफरन्स आहे ते आपण बघूया. नॅशनल पार्क मध्ये every animal and every plant is included, right? म्हणजे राष्ट्रीय उद्यानामध्ये प्रत्येक एक प्लांट आणि प्रत्येक एक ॲनिमल हा इन्क्लूड असतो. परंतु अभयारण्यामध्ये म्हणजे सेंचुरीजमध्ये काय होतं, सेंचुरीजमध्ये जंगलचा एखादा पार्ट ज्याला सेंचुरीज बोलतात, कारण त्या पार्टामध्येच एखादा विशिष्ट प्राणी किंवा एखादा विशिष्ट आपल्याला ट्रीज तिथे आढळून येतो. तर त्याचा फॉर एक्झाम्पल कसं आहे, राधानगरी अभयारण्य. राधानगरी अभयारण्य हे सुद्धा बायझॉनसाठी काय झालेले आहेत, बायझॉनसाठी एक रिझर्व्ह झालेले आहेत, right? So we will look at the things की how the bison look like. So see, so here is the thing. हा बायझॉन बघा, बायझॉन म्हणजे अशा प्रकारचा प्राणी असतो ज्याला बायझॉन असे म्हणतात. त्यासाठी राधानगरी हा जो अभयारण्य आहे किंवा सॉरी सेंचुरीज आहे, हा काय झालेला आहे, रिझर्व्ह केलेला आहे, त्याला साठवून ठेवलेला आहे, राखीव केलेला आहे. ठीक आहे. आता आपण नेक्स्ट बघूया की what we have and what we not. So what we have next, if the what we have next, let's go for that. If a plant on the earth are destroyed, a numbers of animals also fall. That is why it's necessary to protect the plant in Okay. So plant in the forest. If deforestation is stopped and instead of tree plantation we stepped up, the animal that depends on the plant will get the protection and thrive. म्हणजे बघा, ह्यांनी आपल्याला काय सांगितलं की ह्यांनी आपल्याला काय सांगितलं की जे वनस्पती आहे किंवा पृथ्वी तलावरती आपल्या पूर्ण
सर, कोणतं समजत आज?
हॅलो, हॅलो. तर बघा, what I am saying की पृथ्वी तलावरती जे काही वनस्पती असतात, म्हणजे अख्ख्या पृथ्वीवरती, the hole अर्थ, जे काही वनस्पती असतात ते काय असतात? ते अतिशय अतिशय महत्त्वाचे असतात. आणि जर समजा त्यांच्यामुळे आणि पृथ्वी तलावरती जे ट्रीज असतील, ट्रीज म्हणजे काय? प्लांट्स म्हणजे काय? झाड, वृक्ष यांची संख्या जर कमी आली तर त्यांच्यावरती डिपेंड असणारे जे काही प्राणी आहेत ते सुद्धा संख्या कमी होऊ शकते. म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे? If we want to protect our animals, म्हणजे जर आपल्याला आपले जे प्राणी वगैरे आहेत त्यांना जर आपल्याला सांभाळायचं असेल किंवा त्यांना आपल्याला रक्षण द्यायचं असेल तर आपल्याला झाडांना सुद्धा रक्षण देणे गरजेचं आहे. आणि जे जंगल तोडीपेक्षा आपल्याला जास्तीत जास्त करून झाडे लावण्याच्या उद्देशाने जास्त पाहिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावरती डिपेंड असणारे जे काही प्राणी वगैरे आहेत त्यांचं सुद्धा रक्षण होईल आणि वन्यजीवांचे सुद्धा रक्षण होतील. So see, so here are the rhinos or here we can see this and again elephant. So this animals, म्हणजे अशा प्रकारचे जे ॲनिमल्स आहेत, डिअर्स वगैरे, हे काय असतात? हे बघा, इथे जे ॲनिमल्स आहे, इथे ससा वगैरे आपण डिअर्स वगैरे बोलू शकतो आणि बायसॉन बघू शकतो. तर हे जे काही ॲनिमल्स आहे, हे जे काही ॲनिमल्स आहेत ते कसे आहेत? ते सगळे डिपेंडंट ऑन the tree. हे सगळे कोणावर आहेत? झाडांवरती डिपेंडंट आहे. म्हणजे ट्रीज वगैरे किंवा गवत वगैरे हे खाऊन ते आपला पोट भरत असतात. तर त्याच्यावरती ते डिपेंडंट आहे. पण if suppose जर झाडच संपली, जंगलच संपली, झाडच संपली, तर हे ट्रीज तिथे राहणार का? Answer is no. ते ट्रीज तिथे राहू शकणार नाही. यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? If we want to preserve them, म्हणजे जर आपल्याला यांचे रक्षण करायचे असेल तर आपल्याला झाडांचे सुद्धा रक्षण करायला हवे. झाडं जर वाढतील त्यांची संख्या वाढेल. झाडं जर संरक्षण करून आपण जंगल यांची संख्या वाढवली तर काय करू शकतो आपण? या प्राण्यांची सुद्धा संख्या वाढवू शकतो आणि त्यांना सुद्धा संरक्षण हे देऊ शकतो. ठीक आहे. So this is the thing. आतापर्यंत आपण हे जे आज शिकलेलो आहे, आता ह्याचा जो पुढचा काही भाग आहे आपण पुढच्या सेशनमध्ये शिकणार आहोत की काय काय आहे ते आपण we will look at that session in the look at that section in the next session. ठीक आहे. तर कोणाला काय डाऊट असेल, you guys can ask, तुम्ही विचारू शकता. या अँड तो ओके, विचारू शकता. ठीक आहे. Let's go. Bye.